नमस्कार, आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज म्हणजे याला योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असेही म्हणतात. ज्या काहींना योगपट्टीवाला ब्लाऊज घालण्याची सवय आहे त्यांना आणि ब्लाऊजला टोको नकोय, तर अशा वेळेस तुम्ही हा थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करून शिवा. हा ब्लाऊज अंगामध्ये खूप छान येतो. तर आज आपण इथे हे 34 छातीच्या मापाचं पॅटर्न बनवणार आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपण मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढणार आहोत. पॅटर्न बनवताना तुम्ही कार्डशीटचा वापर न करता वर्तमानपत्राचा वापर केला तरी चालेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बारकावे त्याच्यामध्ये शिवणाचे, कटिंगचे, कपड्यावर वाढवायचे कुठे हे सगळे समजावून सांगितले जातात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहिल्यापासून शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आता सुरुवातीला आपण इकडनं 1 इंच किंवा 1.25 इंच, आता तुमची कप साईज नॉर्मल मीडियम असेल तर 1 इंच सोडा, कप साईज जास्त मोठी आहे तर त्यावेळेस तुम्हाला हे अंतर थोडं जास्त सोडा. म्हणजे जो खोलगट भाग आहे तो ब्लाऊजचा ह्या भागातला छातीच्या ठिकाणी खोलगट पफ जास्त प्रमाणात पडणारा हवा असेल तर तुम्ही इथलं अंतर जास्त सोडायचे. आता आपण इकडे 1 इंच अंतर आधी सोडणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहोत. आता हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. हे पहिले आखून घेऊया आणि मग बाकीचं पॅटर्न बनवूया. आज आपण हे 34 छातीच्या मापाचं पॅटर्न बनवतोय. ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन, 14 इंच ब्लाऊजची उंची आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्लाऊजची उंची घेऊ शकता. आता 34 छातीचा आहे, सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. 5.25 इंचाचा आपण शोल्डर घेणार आहोत आणि 5.5 इंचाचा मुंढा घेणार आहोत. ह्या मापांमध्ये बदल करू नका, जिथे मी सांगितले आवडीप्रमाणे मापं टाका तिथेच तुमची मापं तुमचे टाका. बाकी हे 5.25 5.5 जे मुंढ्यांचे आकार, गळाखोलीचं माप सांगितलेलं आहे, मी सांगितलेल्या पद्धतीनेच तुम्हाला ते टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 34 छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 8.5 इंच आणि यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलेलं आहे. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, कारण काय होतं, कमर घेराचं जर अंतर आपण टाकलं तर टक्स कटिंग केल्यानंतर फिटिंगमध्ये कपडा कमी शिल्लक राहतो, त्यामुळे कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये. सरळ हे अंतर खाली पट्टीने जोडून घ्यायचं. त्यानंतर आपण देणार मुंड्यांचे आकार. आता इथे आपण मागचा भाग पुढचा भाग दोन्ही पॅटर्न काढतोय, त्यामुळे आकार देताना दोन्हीही मुंड्यांचे इथे द्यायचे. 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आणि हे पॉइंट मॅच करायचे. आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला फ्रेंच कर्वची किंवा आकार देण्यासाठी जी पट्टी असते त्याचा वापर करण्याची गरज नाहीये. पुढच्या मुंड्यासाठी ह्या पॉइंटला अशा पद्धतीने तिरपा टेप धरायचा, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं आणि हे जे राहिलेलं अंतर आहे 1 इंचाचं मार्किंग सोडून त्या अंतराचा ह्या शोल्डर ते हे अंतर याचा मध्य करून मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन मग आपल्याला हे पॉइंट मॅच करत हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे.
तुम्ही सेम असेच आकार द्या. मुंढ्यामध्ये जे अडचणी आहेत त्या कुठल्याही येणार नाही. ब्लाऊज तुमचा ह्या भागात अगदी परफेक्ट बसेल. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळाखोली. 34 छातीसाठी आपण गळाखोली घेणार आहोत 2.5 इंच. आता जर तुम्हाला तयार शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर कमी करा, पट्टी छोटी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर मोठं करा. शोल्डरच्या मापात काहीही बदल करायचा नाहीये, बदल जो करायचा तो गळाखोलीच्या मापात करायचा. त्यानंतर इथे पुढच्या गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. हा बॉक्स तयार करून घेते. आपली पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. शाळा न शिकलेल्या ताईंना पण पॅटर्न बनवता येईल अशी आपली ही पॅटर्न बनवण्याची सोपी पद्धत आहे. गळ्याला फक्त इथे कोपऱ्यात आकार द्या, पूर्ण वरतीपर्यंत हात नेण्याची काही गरज नाही. आता खालच्या बाजूला इथे योगपट्टीचं मार्किंग घ्यायचं. फिटिंगच्या बाजूकडनं 2.5 इंचावर मार्किंग केलं, घडीच्या इकडनं काच बटन पट्टीच्या बाजूकडनं 3 इंचावर मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. आता तुमच्या कप साईजनुसार कप साईज जास्त मोठी आहे तर योगपट्टी अर्धा इंचाने कमी करा. कप साईज नॉर्मल मीडियम आहे तर आहे अशीच टाका. म्हणजे ह्या योगपट्टीच्या अंतरात पण तुम्ही लहान अर्धा इंचाचा बदल करू शकता. इथून पुन्हा मी वरती अर्धा इंचावर मार्किंग करून आपण हा योगपट्टीचा अलगद हा खालून आकार देणार आहे. त्यानंतर हे जे पॉइंट आहे गळ्यापर्यंत जोडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला ह्या पॉइंट पासून छातीचा 10वा भाग हे अंतर टाकायचं आहे. आता 34 छातीचा आहे त्यामुळे छातीचा 10वा भागाला 3.5 इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 2 इंच. टक्सच्या दोन्ही बाजूला आपल्याला 1-1 इंचावर मार्किंग करायचं आहे. आता तुम्हाला इथलं खोलगट पफ जास्त मोठा हवा असेल तर 1.25 इंच करा किंवा 1.5-1.5 इंच करा. मग ज्यावेळेस तुम्हाला 1.25 इंच करायचं आहे त्यावेळेस तुम्हाला इकडचं अंतर पण तेवढं सोडायचं आहे. आता हे पॅटर्न आखून झाल्यानंतर आपल्याला हा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा. आकार देताना मुंढ्यातून हात अशा पद्धतीने छान गोलाकार फिरवा आणि ह्या पॉइंट पर्यंतच आकार तुम्हाला द्यायचा आहे. हे झालं आपलं पॅटर्न आखून. पण मात्र हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं कसं, कपड्यावर वाढवायचं कुठे, हे पॅटर्न कपड्यावर वाढवणं गरजेचं असतं. जर तुम्ही वाढवायचं विसरले तर तुमचा ब्लाऊज बिघडू शकतो, त्यामुळे वाढवायचं कुठे ते पण बघूया. त्यासाठी आधी आपण याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता आपल्या याच्यात मागचा भाग पुढचा भाग आपण दोन्ही सोबत इथे काढलेले आहे. आता हे जे साईडला आपण 1 इंच अंतर वाढवलेलं होतं हे मागच्या भागातून आपण काढून टाकणार आहोत, कारण ते फक्त आपण पुढच्या भागासाठी अंतर वाढवलेलं होतं. टेपने ते अंतर मोजून घ्यायचं आणि ते काढून टाकायचं. हे जर काढायचं राहिलं तर तुमचा ब्लाऊज बिघडू शकतो, त्यामुळे हे अंतर काढायला विसरू नका.
आणि याला तुमच्या आवडीचे कोणतेही तुम्ही गळे बनवू शकता. कॅनव्हासचे गळे जर बनवायचे असेल तर पाठीच्या भागाला गळ्याचं कटिंग करू नका, डायरेक्ट तुम्ही कपड्यावर कटिंग करून मग कॅनव्हासचा गळा लावल्यानंतर गळ्याचं कटिंग करायचं आहे. आणि जर तुम्हाला साधा गोल चौकोनी पायपिंगचा गळा करायचा असेल तर तुम्ही इथे गळ्याचं कटिंग करू शकता. मग आता इथे पुन्हा गळा खोलीचं अंतर घ्यायचं, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार टाका, उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 9.5 इंच. हा बॉक्स तयार करून घेते. आता जर तुम्हाला खालच्या बाजूला पसरट गळा हवा असेल तर तुम्ही इथे पेपरवरच अंतर वाढवून घ्या आणि वरती गळा खोलीच्या अंतरापर्यंत जोडून घ्या. आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घेतला. त्यानंतर खालचा टक्स आपण आडवा घेणार आहोत 4 इंच आणि उभा टक्स आपण गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी घेणार आहोत. उभा टक्स आपण 4.5 इंचाचा घेणार आहोत आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे. इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. हा टक्स शिवायचा कसा, ही शिवण्याची पण एक वेगळी पद्धत आहे, त्याचाही व्हिडिओ आपला युट्यूबला अपलोड आहे. त्यानुसार व्हिडिओ टक्स शिवा म्हणजे तुमच्या ह्या भागात ज्या अडचणी येतात ते येणार नाही. युट्यूबला आपले सगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही व्हिडिओ सर्च करा म्हणजे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या निघून जातील. आणि अजून त्याही व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तुम्ही भरपूर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो छोटासा बदल नक्की करूयात. आता हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार पहिले कापून घ्यायचा, त्यानंतर आपण गळ्याचा आकार कापून घेऊया. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, त्यामुळे पेपर पॅटर्न अगदी परफेक्ट बनवा म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाहीये. हे ब्लाऊज कटिंग करायलाही सोपं आणि शिवण्यासाठी पण अगदी याला कमी वेळ लागतो आणि अंगामध्ये खूप सुंदर बसते हे ब्लाऊज. हे झालं आपल्या पुढच्या भागाचं हे पॅटर्न तयार. आता याला योगपट्टीवाला प्रिन्सेस कट म्हणतात, कारण हे प्रिन्स कटचा आकार तयार झाला आणि योगपट्टी, आणि याला 3 भाग येतात, हा एक भाग, हा दुसरा भाग आणि हा तिसरा भाग, म्हणून याला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज असं देखील म्हणतात. आणि हा आपला मागचा भाग. आता हे पॅटर्न ज्यावेळेस आपल्याला कपड्यावर ठेवायचं, कपड्यावर ठेवताना उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचा आहे, क्रॉसमध्ये कुठलाही भाग याचा ठेवायचा नाहीये. कपड्यावर फक्त आपल्याला इकडची बाजू, इकडची बाजू आणि ह्या खालची बाजू, तुम्हाला शिवण्यासाठी जेवढा कपडा लागणार आहे पाव ते अर्धा इंच तेवढाच फक्त कपड्यावर वाढवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त वाढवू नका. शिलाईसाठी लागणारा कपडाच वाढवा, म्हणजे शिवून झाल्यावर हे पॅटर्न तंतोतंत मॅच होईल आणि ब्लाऊजचं फिटिंग करताना मागचा भाग पुढचा भाग असा तंतोतंत मॅच व्हावा यासाठी तुम्हाला इथे शिलाई मार्जिन वाढवणं गरजेचं आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा, सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.